केडीसी मध्ये साधारणतः महायुती म्हणजे महायुती आणि अ, महाविकास आघाडीचे नेते एकत्रित आहेत, सत्ता भोगत आहेत. गोकुळमध्ये महायुतीचं आणि महाआघाडीचे नेते एका जागी आहेत, सत्ता भोगत आहेत. काय एक महायुतीतला घटक तुम्ही महायुतीकडे या, महायुतीकडे या म्हणून अ, त्यांना साथ घालत आहे. काय तरी सुद्धा ते सोयीचं राजकारण करतात. मग ते जर का सोयी हे बडे नेते जर का सोयीचे राजकारण करत असतील तर आम्हाला आमच्या रिपब्लिकन पक्षाच्या लढणाऱ्या स्वाभिमानी निष्ठावान कार्यकर्त्याला बळ देण्यासाठी आणि त्याला महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये, जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये, पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये पाठवाय निवडून आणण्यासाठी आम्हाला एखादी तडजोड गेली केली तर आम्हाला कुठं वावडा आहे किंवा आम्हाला कुठं काय हे होणार आहे. त्यामुळे त्यांना जर एखादी गोष्ट वावडी नसेल तर आम्हाला सुद्धा ती गोष्ट वावडी होऊ नये आणि याबाबत आम्ही आठवले साहेबांना आमच्या सांगून परवानगी घेऊ.
ओके.